नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, ओम साईराम. आठवड्याचं राशी भविष्य सगळ्यांना काल वाटलं ताई रविवारी टाकती का नाही राशी भविष्य, सगळेजण तुम्ही वाट बघत होता, ते राशी भविष्य मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या आठवड्याचं राशी भविष्य. राशी भविष्य हे आपल्या नावरस नावाप्रमाणे बघावं, पण ज्यांना अगदीच नावरस नाव माहीत नसेल त्यांनी चालू नावावर पाहिलं तरी चालेल. यामध्ये मी तुम्हाला सांगत असते दोन एंजल नंबर आणि उपाय. तर तो उपाय त्या आठवड्याला जर तुम्ही केला तर तुम्हाला युनिव्हर्स मस्तपैकी त्याचा फायदा देईल आणि ज्या अघटित घडणाऱ्या घटना असतात त्या होत नाहीत. यासाठी मी सांगत असते तुम्हाला उपाय. तर चला, परवाच्या दिवशी जे आपण ऑफर ठेवली होती सर्व क्रिस्टलवर, तर त्या दिवशी बऱ्याच जणांना पेमेंट करता आलं नाही. तर आता पेमेंट चालू झालेलं आहे. ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना आजचा शेवटचा दिवस आहे की तुम्ही अजून पेमेंट करू शकता. एखाद्या वेळेस मी आज रात्री, आज संध्याकाळी 8 वाजता तोच लाईव्ह तुम्हाला पुन्हा दाखवणार आहे की ज्यांचे राहिले असतील पेमेंट किंवा ज्यांना नाही ऑफरचा फायदा घेता आला, कारण खूप जणांच्या तक्रारी आहेत, ताई पेमेंट होत नव्हतं, पेमेंट होत नव्हतं. तर एखाद्या वेळेस मी संध्याकाळी 8 ते 9 तो व्हिडिओ परत ठेवेल तासभर. ज्यांना अजून कोणाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर चला, पुढची रास आहे, सॉरी सुरुवातीची रास आहे मेष रास. चालू करूया आपण मेष राशीपासून. काय म्हणतात या आठवड्यात तुमचे ग्रह सितारे? तर घरात थोडीशी चिंता राहील, जास्त विचार करू नका, कारण व्यापार धंदा चांगला होणार आहे, पैसा भरपूर मिळणार आहे. शेअर मार्केटमध्ये असाल तर लाभ होणार आहे. घरातील वातावरण तंग राहू शकत आहे, त्यामुळं त्याचा आणि घराचा आणि बाहेरच्या गोष्टींचा तालमेल घालणं हे तुमच्या स्वतःकडे आहे, नाही तर मग दोन्ही कामं बिघडून जातील. मग असं चांगला आठवडा पूर्ण जावा म्हणून उपाय काय करायचा आहे, तर 4 आणि 1 हे एंजल नंबर वापरायचे आहेत आणि महादेवाच्या देवळात खडी साखर नेऊन सोमवारीच ठेवायची आहे, म्हणजे तुमचा हा आठवडा मस्तपैकी जाईल. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला अनुकूल आहे हा आठवडा, कामे मिळत राहतील, कामावर फोकस ठेवा ना की या त्या गोष्टीवर. आर्थिक उन्नती होईल, मुलं थोडासा त्रास देऊ शकतात, विद्यार्थी वर्ग अभ्यास जास्त करावा व वैवाहिक जीवन हे उत्तम राहील. मुलांचे आजार पण थोडंसं त्रासदायक ठरू शकतं. तर या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडू नये म्हणून उपाय काय करावा, तर एंजल नंबर वापरावा 5 आणि 7. आणि काय करावं, तर लाल फूल आणि कापूर हे एकत्र महादेवाच्या देवळात नेऊन ठेवावं. जाळायचं नाहीये आपल्याला, नुसतं फुलावर कापूर ठेवून महादेवाला अर्पण करावं.
पुढची रास आहे ओम साईराम मिथुन. तर खूप चांगला आठवडा आहे. नोकरी मिळेल, मेहनतीचे फळ मिळेल, काही घरात काही मोठी खरेदी होईल, वैवाहिक जीवन उत्तम राहील, व्यापार होत राहील, पैसा येत राहील. पण थोड्याशा गोष्टीवरनं कुणाशी कानकून होऊ शकते, म्हणजे बाचाबाची होऊ शकते, तर तिथं दुर्लक्ष करणं हे तुमचं काम आहे. आता हा आठवडा चांगला जावा, तुम्हाला आजारपण येऊ नाही, प्रकृती ठीक राहावी आणि पैसा येत राहावा यासाठी काय उपाय करायचा आहे तुम्हाला, तर नंबर वापरायचा आहे तुम्हाला 5 आणि 1. आणि काय करायचंय तर कडुलिंबाची 11 पानं घेऊन त्याच्यावर राम लिहायचं चंदन पावडरनं आणि ती पानं महादेवाला अर्पण करायची आहेत. म्हणजे या आठवड्यात तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला चंद्र गडबड स्थितीत आहे म्हणून बुधवारपर्यंत थोडंसं तुमचं तब्येत ठीक नाही राहणार. काय बुधवारपासून नीट होऊ सर्व काही नीट होईल, तब्येत नीट होईल. बीपी असणाऱ्यांनी काळजी घ्या. बुधवारपासून लाभ होऊ शकतो. फक्त सोमवार मंगळवार हा लो फील होणार आहे, त्याच्यानंतर कामात मन लागेल. कामात मन लागावं किंवा आजारपण येऊ नये किंवा बीपी शुगर काय असेल ते कंट्रोलमध्ये राहावं, मुलांनी अभ्यास करावा, पैसा व्यवस्थित येत राहावा, यासाठी हा उपाय काय करायचा या आठवड्याला, तर 7 आणि 2 हा एंजल नंबर वापरायचा आहे. आणि काय करायचं आहे तर खाऊचं पान मारुती रायाच्या देवळात नेऊन ठेवायचं आहे. पान म्हणजे काय, विडा, तयार केलेला विडा मंगळवारच्या दिवशी मारुतीरायाच्या देवळात नेऊन ठेवायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला जीवनसाथीच्या कटकटी बरोबरच शारीरिक कष्टांना पण तोंड द्यावं लागेल. बिझनेस चांगला होईल, पण गुरुवार शुक्रवार अशी व्यक्ती मदत करेल आणि आर्थिक स्थिती तुमची बदलून जाईल. ज्या कुठल्या तुम्ही आत्ता आर्थिक संकटात सापडला असाल तिथं कुणाची ना कुणाची तुम्हाला मदत होईल आणि या साऱ्या गोष्टीतनं तुमची सुटका होईल. मन प्रसन्न राहण्यासाठी निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करत राहा म्हणजे पॉझिटिव्ह होईल. निगेटिव्ह विचारांच्या बाजूला जाऊ नका. सुख दुःख मिळून असा हा आठवडा थोडासा आहे. 8 आणि 4 हा तुमचा एंजल नंबर आहे, वापरायचा आहे आणि सूर्याला रोज पाणी द्यायचं आहे. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला ओम साईराम भाऊ बहीण वाद होतील, मन उदास राहील बुधवारपर्यंत हे सगळं चालेल, पण आपण जर अडगेपणा नाही केला तर हे काही होणार नाही. पुढच्यानं काही करो, आपण दुर्लक्ष जर केलं तर वादविवाद होणार नाहीत. नाही जर तुम्हीच त्यांना तोंड देत बसलात तर मात्र भाऊ बहीण असू दे नाहीतर अजून नाती कोणती असू देत, त्यामध्ये दुरावा आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या आठवड्यात शांत डोकं ठेवा, वाणीवर कंट्रोल ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी वापरायचं आहे तुम्हाला एंजल नंबर 7 आणि 8 आणि उपाय करायचा आहे महादेवावर थोडंसं 2 थेंब गाईच्या तुपाचा अभिषेक करायचा आहे. पुढची रास आहे तूळ रास. ओम साईराम. विवाद होतील, शांत राहणे गरजेचे आहे. तुमचं कोणी ऐकत नाही असं तुम्हाला वाटेल, पण हे खरं नाहीये. हा तुमच्या मानसिकतेचा खेळ चालू राहील. 4 दिवस त्रास होईल. शुक्रवार शनिवारपासनं पैसा मिळायला लागेल. व्यापारातला तोटा असेल तो भरून निघेल. फक्त राग शांत ठेवा. मुलांकडून शुभवार्ता मिळू शकते. 2 आणि 3 हा तुमचा एंजल नंबर आहे. बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वा 21 वाहा, हा तुमचा या आठवड्याचा महाउपाय आहे. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला परिस्थिती मनासारखी राहणार नाही. सुरुवातीला थोडे दिवस तर म्हणजे सोमवार मंगळवार तर राहणार नाही, बुधवार गुरुवारपासून थोडं थोडं ठीक व्हायला लागेल आणि त्याच वेळी तुमचं मन पण शांत व्हायला लागेल. थोडंसं गुडघेदुखी, पायदुखी, मणकेदुखी ही ज्या लोकांना आहे त्यांना अतिशय काळजी घेण्याची गरज आहे. कुणाला दुखवू नका, कोणावर तोंड टाकू नका, स्वतःच्या वाणीवर कंट्रोल करा. चिडचिड कराल तर मन उदास होईल, पहिलंच गुडघेदुखी होऊ शकते आणि त्यात मन पण उदास म्हटल्यावर आजारपणाकडे तुम्ही जाऊ शकता. त्याच्यामुळे शांत राहणे, आराधना करणे, जप तप जे काही तुम्हाला हवं असेल ते करणे, निगेटिव्ह विचारांपासून लांब राहणे, तोंडावर कंट्रोल ठेवणे. तुमचा एंजल नंबर आहे 9 आणि 1. निळे फूल महादेवाला व्हायचं, हा तुमचा उपाय आहे. ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीचे कष्ट संपतील, घरात नवीन काहीतरी घ्याल, शांत राहाल. पण शांत राहाल असं तुम्हाला वाटेल, हा प्रयत्न तुम्ही करताय, पण तो तुमचा अनसक्सेस होईल. मानसिक ताणतणाव हा तुमच्यावर जोरदार राहील. फक्त लोकाला दिखावा करू शकता तुम्ही की मी शांत आहे, पण आतमध्ये मनामध्ये तुमच्या वादळ उठलेलं असेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्यामध्ये जे बोलण्याची तुमची ठप आहे किंवा राग येण्याचा आहे तिथं कंट्रोल करणं अतिशय गरजेचं आहे. गुरुवारी पिवळे कपडे घाला आणि काळे तीळ आणि दूध महादेवाच्या पिंडीवर सोमवारी अर्पण करा. 7 आणि 6 हा तुमचा एंजल नंबर आहे. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला आर्थिक नुकसान सुरुवातीचे 3 दिवस व्यापारी वर्ग असेल किंवा कुणीही असेल तरी थोडंसं आर्थिक नुकसान हे होणार आहे. पण गुरुवारपासून सर्व काही नीट होईल, घरात आनंदी वातावरण राहील. कामामुळं थोडंसं दमून जाल आणि इतकं दमून जाल की घरातल्यांशी बोलायला पण ताकद राहणार नाही. इतकं दमू नका, कारण घरातल्यांना वेळ देणं हे शेवटी तुमचंच कर्तव्य आहे आणि अतिकामामुळं अतिलोडमुळं आजारपण सुद्धा येऊ शकतं.
तर जास्त दमून जाल एवढं काम करू नका, रोजच्या सारखंच करा. काय करायचं आहे तर 4 आणि 3 हा एंजल नंबर वापरायचा आहे आणि डाळिंब सोलून डाळिंबाचे काही दाणे महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. पुढची रास आहे कुंभ. तर कुंभ राशीला हा आठवडा चांगला आहे, आत्मविश्वास वाढेल, जे मनामध्ये विचार आहेत ते सक्सेस व्हायला सुरुवात होईल. का तर तुम्ही निगेटिव्ह सोडून आता पॉझिटिव्हकडे याल. शनी चाल बदलत आहे, त्यामुळे हे सगळे बदल आता आपल्याकडं होणारच आहेत. आळस मात्र अजिबात नको. आळस केला तर आठवडा सगळा बर्बाद होईल तुमचा. आळस हा शनीला प्रिय नाहीये आणि तो आपल्याला करायचा नाहीये, तर आपला हा आठवडा व्यवस्थित जाणार आहे. डायबिटीस असेल तर थोडंसं खाण्याकडं किंवा चेकिंगकडं वगैरे लक्ष द्या, म्हणजे मोठ्या काही तक्रारी होणार नाहीत. 8 आणि 3 हा तुमचा एंजल नंबर आहे. तुम्हाला पिंपळाच्या झाडाला थोडंसं गोड दूध म्हणजे साखर आणि दूध एकत्र करून पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे सोमवारच्या दिवशी. ओम साईराम. पुढची रास आहे मीन रास. तर मीन राशीला चिंता सुरुवातीला चालूच राहणार आहेत. मीन राशीला चिंता या अजून 1-2 महिने चालूच राहणार आहेत, पण त्यातनं वर येणं म्हणजेच खरा माणूस हे लक्षात ठेवा. चिंता चालू राहतील, मोठ्यांची काळजी करावी लागेल. पैसा कुठं पण लावू नका, आहे म्हणून खर्च करू नका. तब्येतीची स्वतःच्या पण काळजी घ्या. जेवढे काम जमते तुम्हाला तेवढेच घ्या, नाहीतर कामाच्या लोडमुळं आजारी पडू शकता. जबाबदाऱ्या आधीच तुमच्यावर जास्त येऊन पडणार आहेत या आठवड्यामध्ये, त्यात तुम्ही तुमच्या कामाचा लोड घेतला तर तुम्ही दुसऱ्यांकडे कसं लक्ष देणार. त्याच्यामुळं सगळं कसं बॅलन्समध्ये करा, म्हणजे काही त्रास होणार नाही. मन थोडंसं विचलित राहणार आहे, तर स्वतःचं स्वतःच मेडिटेशनवर लक्ष द्या, म्हणजे सगळं काही नीट होईल. 4 आणि 6 हा तुमचा एंजल नंबर आहे आणि महादेवाला पांढरी फुले अर्पण करायची आहे. तर चला, हे होतं या आठवड्याचं राशी भविष्य. कसं वाटलं हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय, तोपर्यंत ओम साईराम. पण एक मला सगळ्यांनी कमेंटमध्ये हे सांगा की परवा सारिका लाईफस्टाईलला जो मी क्रिस्टलचा लाईव्ह घेतला होता त्या दिवशी पेमेंटला प्रॉब्लेम होता, बँकचं सर्व्हर डाऊन होतं संध्याकाळी, तर तुम्हाला तो लाईव्ह परत बघून काही क्रिस्टल घ्यायचे आहेत का, यासाठी सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे मला त्या पद्धतीनं परत आज रात्री तोच व्हिडिओ मी परत टाकणार आहे. तुमच्या सगळ्यांचे जर हे आले हो
तर टाकणार आहे, नाही तर नाही. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.